सिटी इंडिया न्यूज न्यूज लोकप्रिय युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं घरकुल धारकांना मोफत रेती मिळण्यासाठी उपविभागीय अधिकारी राडेगाव यांना दिले निवेदन युवा ग्रामीण पत्रकार संघटना राडेगाव यांच्या वतीने दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ला राळेगाव येथील एस ओ विशाल खत्री तहसीलदार अमित भोईटे गटविकास अधिकारी केशव पवार पंचायत समिती राडेगाव यांना राळेगाव तालुक्यातील घरकुल धारकांना व विहीर बांधकाम धारकांना शासनाकडून मोफत रेती उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन देण्यात आले शासन गोरगरीब जनतेला घरकुल देतात परंतु रेती अभावी त्या गोरगरीब जनतेची घर बांधणी होत नाही पंचायत समिती लेवलवर नोटिसा देण्यात येतात की इतक्या दिवसात घर पूर्ण करा परंतु रीती नसल्यामुळे घर पूर्ण होऊ शकत नाही शासन करतात म्हणून निवेदन वर्धा नदीलातून असल्याने तालुक्यातील घाट आहे परंतु हे लिलाव न झाल्याने सर्व आवाज निर्माणताना दिसत आहे सर्व घाट लिलाव करण्यात यावेळी जनता बोलताना दिसत आहे राडगाव तालुक्यातील सर्व घरकुल धारकांना बांधकाम धारकांना लवकरात लवकर शासनाकडून उपलब्ध करून देण्यात यावी यासाठी युवा ग्रामीण पत्रकार संघटना राडेगावच्या वतीने निवेदन देण्यात आले यावेळी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष संजय कारवटकर युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राडगाव तालुका अध्यक्ष खुशाल वानखेडे कार्याध्यक्ष उमेश कांबळे संजीव शाशिर कांबळे उपाध्यक्ष लोकेश दिवे संघटक गोपीचंद धाले कोषाध्यक्ष असलम पठाण

नमस्कार साहेब तुम्ही आता येच डीओ साहेबाला आणि तहसीलदार साहेबाला घरकुलाबद्दल रीती पाहिजे म्हणून निवेदन दिलं तर आता तुमची थोडीशी प्रतिक्रिया सांगा सर आज आम्ही युवा ग्रामीण पत्रकार संघटना रायगावच्या वतीने माननीय एस डि साहेबांना तहसीलदार साहेबांना आणि बी ओ साहेबांना संपूर्ण रायगाव तालुक्यातील घरकुल धारकांना रेतीसाठी निवेदन दिले रेती उपलब्ध करते रायगाव तालुक्यात जवळपास आठ ते नऊ हजार घरकुलाचं उद्दिष्ट असून उद्दिष्ट आहे उदिस्ट परंतु रेती अभावी त्या गोरगरीब लोकांचे घरकुलं बांधकाम अजूनपर्यंत झालेली नाही शासनाकडून किंवा पंचायत समिती लेवलवरून त्या घरकुलधारकांना नोटिसा येतात की इतक्या दिवसात घरकुल बांधकाम पूर्ण करा परंतु रेती नसल्यामुळे ते गोरगरीब रेतीच्या अभावी घरकुल बांधकाम होत नाही दुसरी गोष्ट प्रायव्हेट म्हणजे रेती तस्कराकून रेती घेत असताना उंच्या दऱ्यामध्ये रेती घ्यावी लागते आठ हजार नऊ हजार त्यामुळे ते घरकुल पूर्ण होत नाही तरी आमची शासनाला अशी विनंती आहे आमच्या युवा ग्रामीण पत्रकार संघटना रायगावच्या वतीने अशी विनंती आहे शासनाला की गोरगरीब जनतेला घरकुल बांधण्यासाठी कमीत कमी पाच ब्रास रेती उपलब्ध मोफत रेती उपलब्ध करून देण्यात यावी अशी आमच्या संघटनेच्या वतीने विनंती आहे